तर नमस्कार मित्रांनो, मी अमोल, पुन्हा तुमचं एका व्हिडिओत स्वागत. आज गौरी आगमन आहे. तर हे बघा, तुम्ही बघत असाल आजच्या दिवसात पण हे सगळं झालेलं आहे, हळूहळू कमी झालं आहे. ठीक आहे, आज गौरी आगमन आहे आणि मागे बघा, मागे स्काउटला ठेवलं आहे आणि थोडा पाऊस आहे. आतून बघा हळूहळू सगळं येत आहे. तर गौरी आगमनचा आज व्हिडिओ आपण करतोय आणि इथे सगळ्या तयार आहेत सगळे, ते तुम्हाला दाखवतो. मित्रांनो बघा, आता वरून सगळे वाजत गाजत खाली येत आहेत. म्हणजे आता आमची गौरी आणण्याकरता सगळेजण येत आहेत. हे बघा, ढोल ताशे आलेले आहेत सगळे. हे बघा, थोडाफार पाऊस आहे, छत्री घेतल्या त्यांनी सगळ्यांनी. It's Divya, it's Divya. बघा, घरातून रवीना निघाली आहे गौरी आणायला. मामा थोडं गाईड करतोय. इथे आमच्या वहिनी आहेत. बघा, आई इथे काहीतरी गाईड करते. आप्पाचा विषय लय हार्ड आहे, आप्पाकडे क्रेडिटचं कार्ड आहे. हा बघा आप्पा आमचा. बघा मित्रांनो, पुढे वाजवत आहेत आणि बघा इथून हे हे देखील आलेले आहेत. बघा इकडे प्रत्येक गौरी घेत जातात असं. बघा, इथे अजून एक गौरी निघाली सोप्याच्या घरातून, म्हणजे जे आहे ही तिसरी दुसरी. तर मित्रांनो, इथून आता आपली मानाची गौर निघणार आहे. बघा निघाली, हे बघा आले. ही आहे संतोष रामाणे यांची. आणि जे वाजतंय ना ते तिकडे होल्ड केलंय त्या लोकांनी, तर जोपर्यंत सगळे एकत्र येत नाही तोपर्यंत त्यांनी थांबवलेलं आहे. ही बघा, ही चौथी आहे, तिसरी गौर आहे आणि आता ती जाऊन सगळ्यांबरोबर भेटणार. मित्रांनो बघा, ती चौथी गौर आलेली आहे. तिच्यासाठी इथे होल्ड झाला होता, होल्ड झाला होता, होल्ड झाला होता, होल्ड. आता सगळ्या सगळ्या एकत्र आलेल्या मस्तपैकी. तर आता मित्रांनो, ह्या सगळ्या गौरी आहेत ना आमच्या येतात, जिथे आम्ही पाणी वगैरे भरायचो ना, तिकडून या सगळ्या गौरी तिकडे जाणार, तिकडून मग या गौरी घरात येणार, असं हे शास्त्र आहे. हे बघा, चारी गौरी एकत्र आल्यात, वाजंत्री पुढे मागे चारी गौरी आहेत. ए टायमिंग नीट ठेव ना. ओय ओय उमा उचल. ओय ओय. तर आता सगळे पोचले त्या स्थानावरती जिथे आपण गौरींची स्थापना करणार आणि आम्ही त्याला घरी घेऊन जाणार आहोत. म्हणजे ते आमचं पाणी पिण्याचं स्थान, म्हणजे जिथे आम्ही लहानपणापासून पाणी वगैरे भरायचो किंवा पियायचो, तर ते. तर मस्तच मित्रांनो, जबरदस्त असा ब्लॉग झालेला आहे आणि तुम्हाला फारच आवडेल.
रवीना तर फिरडा घेत गेला खाली.
हे मामी कसली झाड आहे ती?
हा फिरडं बाबा.
हे तिरड्याची झाड आहेत मित्रांनो बघा. आणि ह्या मामीने ओळखता ना तुम्ही? त्यांचा एक नाच आहे बघा, मी टाकलाय, सहा हजार लोकांनी बघितलाय बघा. हसते बघा कशी ती.
कोण म्हणतो कोणाला विचारतोस ना?
सांगतोय मी सांगतोय मी ते बघा. ही त्यांची ती तुझीच मुलगी ना का ही गाणारी?
ही माझी
बघा तिचा पण व्हिडिओ आहे
ही बाई ही आमची आधी पहिला फिरडा ठेवलाय ना तसा येईल
बघा मित्रांनो. इथे पूजा चालू आहे
पण तुमचा ठेवा.
बघा. प्रत्येक गौरी अशा लाईनीत उभ्या असतात आणि सगळ्यांची अशी पूजा होते बघा. हे पाण्याचं आहे, हे आता सगळं बांधून घेतलेलं आहे. आणि इथे पूर्वी काहीच नव्हतं, आता इथे विहीर विहीर करून घेतलेलं आहे. आणि हे बघा, हे बघा. आणि गौरीची पूजा मा-, ए मामी, गौरीची पूजा आपली माहेरवशीनच करते ना?
माय ऋषी आता करते मी, दाखवता फक्त माहिती नाही ना.
माहेरवशीनच ना? बघा मित्रांनो,
हा आपला पहिला
बघा ही गौरी आपली आहे. आणि गौरीची पूजा ना आमच्या गावात माहेरवशीन करतात. माहेरवशीन म्हणजे कोण? जी कुवारी मुलगी असते, जी तिचं लग्न झालेलं नसते, ती म्हणजे घरातली मुलगी असते ना, ती करते, त्याला आपली माहेरवशीन बोलतो. आणि सासरवशीन म्हणजे कोण? जी घरातून लग्न करून गेलेली आहे तसं. तर ही बघा इथे पूजा चालू आहे. डोळे वगैरे पुसून घेते मस्तपैकी. हे बघा, हे बघा.
पानाचा विडा आहे ना,
ॲक्च्युली मित्रांनो मी तुम्हाला दाखवण्यासाठी करतोय मस्तपैकी. आणि सुंदर असायला प्रतिसाद करा. पूजा चालू आहे, प्रत्येक गौरीची पूजा होणार इथे. आणि मग इथूनच गौरी अशा आपल्या घरी जाणार. किती पानांचा विडा मामी?
एक पानाचा विडा तिथं ठेवायचा.
एक पानांचा विडा तो आपल्या गौरीसमोर ठेवायचा. बघा
आता हळद पिंजर घे आणि ती लाव,
एक पानाचा विडा, त्यावर हळद पिंजर, फुलं.
फुलं घे.
हे बघा.
सर्व गौरींची पूजा झाली ना की मग दाखव त्यांना.
हा
फुलं लाव. हा ही काय जास्वंदीची सफेद ना, इकडून असे करून घेऊन इकडून
फ्रेमिंग बसत नाही मित्रांनो नीट, कारण की मागे ना मला. चल ठीक आहे, एवढी फ्रेमिंग ठीक आहे, not bad. बघा ही सफेद जास्वंदीची फुलं मस्तपैकी. आम्ही ॲक्च्युली जर डोळे शोधायला गेलो होतो तर आम्हाला वाटलं की उशीर होईल, परंतु ठीक आहे, वेळेत पोचलो मस्तपैकी.
आणि त्या हळद पिंजर लावायचा. मग गौरीच्या बाप्पाला
बघा हळद पिंजर विड्यावर ठेवली, हळद पिंजर गौरीला लावली,
तांदूळ पण लाव, नसलं नाही तरी चालतं लावायचं.
तांदूळ मस्त.
नाही अगरबत्ती सर्व ते कुठे तुमचे ती इकडे मोठी आहे की ते
दे ते इकडे दे, अक्की अक्कीच दे ना उचलून,
हा तशीच दे.
सावकाश द्या.
आता हातात नको मागे ये खाली.
म्हणजे ही जी असते ना पिढ्यानपिढ्या चालत आलेली संस्कृती आहे मित्रांनो. म्हणजे आई आपल्या मुलींना शिकवते आणि मुली मग नंतर मग आपल्या मुलांना शिकवतात. हे पिढ्यानपिढ्या चालत आलेलं आहे. कोण आपलं म्हणजे जन्मजात शिकून येत नाही. आणि सुंदर अशी आपली मराठी संस्कृती, कोकणी संस्कृती, कोकणी बाणा आणि कोकणचा साज, याला कोकणचा साज म्हणतात ना मित्रांनो.
तुमची घंटी कुठे आहे? पूजा कर.
हे बघा. <laughs> शाबास. ते बघा मामी म्हणते तिला की बाबा तू घंटी वाजव आणि धुपारा दाखवतो दाखव. शाबास.
आता हे निवेदाचं पान ठेव.
मित्रांनो एक प्रक्रिया आहे ती तुम्हाला पूर्ण दाखवेन, एखाद दोन प्रक्रिया ज्या आहेत त्या तुम्हाला मी पूर्ण दाखवेन, कारण की पुढे पण सगळं सेम होणार आहे. हा ठीक आहे, मोठा व्हिडिओ झाला तर मी ते फास्ट फॉरवर्ड फास्ट फॉरवर्ड करीन, परंतु मित्रांनो बघा तुम्ही तो, म्हणजे आमची जी परंपरा आहे ती तुम्हाला माहिती पडेल एक्झॅक्टली. आणि हे बघा
काय आधी
मी पूर्ण दाखवतो हे, कारण की त्यात चुकता कामा नये.
निवेद दाखव.
पाण्याने तो भाताचा नैवेद्य दाखवला होता. बघा नैवेद्य दाखवत आहेत त्यांना, ही नैवेद्याची प्रक्रिया.
हा, आपण तांदूळ टाक आणि तू पाया पड.
हे बघा एका दगडीवर किती जण उभे आहेत. दगड बघा, एका दगडीवरती बघा किती जण उभे आहेत.
ते सर्वांनी नंतर काढायचं. आता निवेद उचलून मागं घेऊन जातो. कोणी आता कमी तू ये बाई, तुझी दिली नाही. हा कमल जायची ये.
आता कमल ताईची चालली आहे
पाय लावू नको टोपल्याला, पाय लावू नको.
सावकाश या.
आपला तुमचे आपला टोपला तिकडे घेऊन उचलून साहित्य छान छान बाई साईड करा. तुमची गवर आणा. तुमचं काही हिरडा आणला आहे ना, तर शिदा नाही गवर नीट व्यवस्थित तिला धक्का लावू नका, व्यवस्थित उभी करा.
हम्म म्हणजे गौरीचं जे असतं रूप ते आपण थ्रेडाच्या पानांवरती ठेवतो आणि त्याचा आपण पूजा करतो. हे मावशी मामी, गौरीचं रूप आहे ते थ्रेडाच्या पानावरती ठेवतो ना आपण, थ्रेडाच्या झाडाला, बरोबर बरोबर.
हा मुदाला उभा करून
आणि तिथे मग आपण पूजन करतो.
प्रत्येकाच्या हिरड्याला उभा करून.
हम्म म्हणजे ज्याप्रमाणे ज्याची गौरी आहे तिथे त्याला थ्रेड्या बघा, हे बघा हे थ्रेड्याचं झाड आहे, त्या थ्रेड्याच्या झाडाला त्यांनी उभी केली आहे गौरीचं रूप आणि आता त्याचं पूजन करणार.
तर हिरडा व्यवस्थित नाही आणला म्हणून असा वाकडा हिरडा आणायचा नाही.
अर देवा देवा देवा, थांबा मित्रांनो, ते पॉज करतोय मी.